हॅलो नमस्कार, तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर आता 4:30 वाजून गेलेत. तर आता तुम्ही म्हणसाल एवढ्या लवकर का उठले? तर आज जायचं आहे गावी, त्यासाठी चला म्हटलं लवकर उठलं म्हणजे सर्व व्यवस्थित असं घरातलं सुद्धा आवरतं आणि जास्त धावपळसुद्धा होत नाही. तर आज आता सकाळी आम्ही निघणार आहोत आणि संध्याकाळपर्यंत माघारी येणार आहोत. तर आता नाही म्हटलं तर 5:45 झालेत आणि माझे आंघोळ बाकीचं सर्व काम, कपडे भांडी सर्व झालेत. फक्त आता दिवाबत्ती करायची आणि निघायचंच बाकीचं सर्व. अन्वी अजून झोपलेली आहे, तिला काय उठवलंच नाही. तर रात्री झोपताना मी काय करते, जे अन्वीचं रायटिंग पॅड आहे ना ते थोडंसं असं आडवं लावते, जेणेकरून फॅन फुल असतो त्यामुळे दिवा पण विजला जात नाही. त्यासाठी हे तिचं रायटिंग पॅड आहे ना ते साईडला असं लावून देते, दिवा पण विजत नाही. आणि तुम्ही बघू शकताय दिवा अजून चालू आहे, कधी मी लावलेला अखंड दिवा. तर चला आता मी पूजा करून घेते. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे माझी Journey वगैरे सर्व, तर त्यासाठी प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर जे काही काल फुलं वाहिलेली होती ते अगोदर काढली आणि जी ताजी फ्रेश फुलं आहे ते वाहून घेते. देव काय हलवायचे नसते, त्यामुळे फक्त जे फुलं वगैरे आहे ते वाहते. हळदी कुंकू लांबूनच वाहते, कारण देवांना हलवायचं नसतं, हे आमच्याकडे अशी प्रथा आहे. नंतर मग दिवाबत्ती वगैरे करते. आता काय मी तुपाचा दिवा लावणार नाही, कारण नको म्हटलं, कारण कसं घरात कोण नसल्या जरा भीती वाटते. अखंड दिवा तर चालूच आहे, पण तुपाचा दिवा बघू म्हटलं आता संध्याकाळी घरी आल्यानंतर लावता येईल. तर चला पटपट असं आवरते. अन्वीला काय उठवत नाही, कारण अन्वी आता तशीच गाडीमध्ये झोपेल आणि घरी गेल्यानंतर मग हे करेल आंघोळ वगैरे. अगोदर आम्ही सासरी जाणार आहे आणि मग तिथं देवदर्शन वगैरे जे आपलं कुलदैवत वगैरे आहे तिथं पाया पडण्यासाठी जाणार आणि मग तिथून मग मम्मीच्या घरी जात येता येता येणार आहे. आणि जास्त काय गावाकडे गेल्यानंतर व्हिडिओ शूट करता येत नाही, कारण त्या लोकांसाठी हे सर्व नवीन आहे आणि जास्त मला फोर्स पण नाही करू वाटत, कारण प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असते. तर नंतर मग पूजा आवरून घेतली. तर आता म्हटलं चहा ठेवावं, तर चहा ठेवायला गेली तर दूधच खराब झालं, कसं काय हेच कळालं नाही. 1 लिटर दूध होतं, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं गरम करून उकळून, पण तरीसुद्धा खराब झालं. बऱ्याच वेळा असं झाले गावाकडे जाताना सकाळ सकाळ चहा प्यावा म्हटलं, कारण चहाने कसं झोप वगैरे लागत नाही आणि पहाटेच्या सुमारात उठलं की नंतर मग झोप लागते, त्यासाठी म्हटलं चला चहा बनवा. नंतर मग दूध खराब झालं. तर आता कोरा चहा बनवते, कारण चहा तर खूप महत्त्वाचा आहे सकाळ सकाळ प्यायला, कारण झोप मोड होते चांगली. तर नंतर मग सर्व आवरलं. अन्वीला तिचे पप्पा घेऊन खाली गेले गाडीमध्ये, कारण ती झोपलेलीच होती, उठली काही नाही. नंतर मग मी काही जास्त काही बॅग वगैरे नव्हत्या, कारण सकाळचं जायचं आणि संध्याकाळी यायचं असं होता प्रवास. त्यामुळे जेवढं लागायचं अन्वीची कपडे वगैरे तेवढेच घेतले. तर आता निघालो आहे आम्ही आणि खरंच खूप छान वातावरण झालं होतं आणि सकाळ सकाळ खरंच प्रवास करायला खूप छान वाटतं. फक्त झोप व्यवस्थित आपली झाली पाहिजे, नाहीतर खूप झोप येते. तरीसुद्धा लवकर उठल्यामुळे आणि कसं लवकर झोपते, उशिरा झोपते आणि 6-6:30ला रोज उठत असते, पण आज जरा लवकरच उठले, त्यामुळे थकल्यावानी झालं होतं. आणि सुद्धा पाठीमागे झोपले मस्तपैकी ब्लँकेट घेऊन. तर घरातून निघाल्यानंतर चहा फक्त पिलता आणि डायरेक्ट मग घरी गेल्यानंतर शाबू वगैरे खाल्ला, कारण उपवास पण आहेत आणि एवढी भूक पण लागत नाही सकाळ सकाळ. आम्हाला नाही म्हटलं तर गावाला जायला 2.5-2.75 तास लागते, त्यामुळे काय जर घरी नाश्ता चहा वगैरे आणि उपवास नसला तर आम्ही जाताना नक्कीच नाश्ता करतो, पण आज उपवास असल्यामुळे काय नाश्ता वगैरे केला नाही. तर हे आहे वीर धरण आणि खूप छान वातावरण झालं होतं. आभाळ आणि पाणी काही समजत नव्हतं, एकत्र असं झाल्यासारखं दिसत होतं. बऱ्याच ताईंना हे माहीतसुद्धा असेल धरण. तर चला, असा होता आमचा प्रवास चालू. आता बघूया पुढे काय. तर नाही म्हटलं तर आता 8 वाजलेत आणि आम्ही फलटणमध्ये पोचलोय. तर इथं अन्वी उठलेली आणि तिला भूक लागली. मग तिच्या पप्पाला म्हटलं तिला काहीतरी खाऊ घे, तर ते दोघं गेलेत खाऊ आणण्यासाठी. नंतर मग फलटणपासून किती 1 तास लागतो आमच्या गावी यायला. तर सासरी आल्यानंतर अन्वीने काय आंघोळ वगैरे केले नव्हते, तर तिला आवरलं, कारण नंतर मंदिरात वगैरे जायचं होतं देवीच्या दर्शनासाठी. मग तिला आंघोळ घातली, नवीन कपडेसुद्धा होती एक जोड, ते सुद्धा घातलं. आज आहे व्हाईट कलर, पण माझ्याकडे काही व्हाईट साडी होती, पण म्हटलं आता गावाला जायचं, इकडे तिकडे साडी खराब होती, त्यासाठी हीच साडी घातली जी वरती होती ती. आणि गावाकडे गेली ना अन्वी, घरात यायला नको म्हणते, सर्व तिचं बाहेरच. आता मम्मीकडे गेल्यावर सुद्धा तुम्हाला दिसेलच, बाहेर असले की मग इकडं शेळीकडं जा, कुठं कोंबडीचं पिल्लू हातात पकड, तिला खूप आवडतं. आणि कसं होतं सिटीत काय हे बघायला भेटत नाही, त्यामुळे गावाकडं आल्यानंतर मुलांना हे खूप अप्रूप वाटतं. नंतर तिला आवरलं आणि इथं मी घटासाठी माळ बनवत होते झेंडूच्या फुलाची.
तर आता घरी शाबू वगैरे खाल्ला आणि नंतर म्हटलं चला एक शेतातून फेरफटका मारून यावं. तर ही तर कलिंगडाची बाग होती आमच्या डाळिंबीच्या बागाच्या शेजारी. तर मग तिथून एक काय कलिंगड घेतलं. त्यांच्या आज तोडसुद्धा चालू होते, व्यापारी नेत होते हे कलिंगड. मग तिथून एक कलिंगड घेतलं. अन्वीलासुद्धा खूप आवडतं आणि उपवाससुद्धा होता म्हणून. आणि शेतात काय असं कापायला वगैरे नव्हतं, तर हातानेच फोडलं. अन्वीचं तर चालूच झालं, चालत चालत अजून थोडंसं लांब आमचं शेत आहे, तर तिथं जाऊन म्हटलं थोड्या वेळ बसावं सावलीत खाण्यासाठी. तर अन्वीचं रस्त्यानेच चालू होतं आणि खरंच असं शेतातलं फळ खायला आणि आपण विकत आणतो ते फळ खायला खूप फरक आहे आणि शेतात बसून खायची तर वेगळीच मजा. तर आम्ही दोघे आता एका लिंबाच्या सावलीखाली बसलो, कारण ऊन एवढं भयानक पडतंय ना गावाकडे. आणि मग म्हटलं चला अन्वी आपण दोघी बसून खाऊया. ते दोघं गेलते शेतात. तर अन्वीने इथं ज्यूस बनवलेला कलिंगडाचा, तुम्हाला ते पुढे दाखवेल सगळं, पण कपडे सर्व खराब केले कारण सर्व ते ज्यूसचं पाणी अंगावर पडत होतं. व्यवस्थित असं खाता येत नव्हतं तरीसुद्धा ते खात होते.
तुमको जैसा चाहिए वैसा करो, लेकिन
कसं बनवले हे आपण,
कटिंग करने
पण हे कसं बनवले? <laughs>
हाताने. ये देखो, अंदर से ऐसा गंदा है.
ए नको हात बुडू, पी पटपट. छान लागते का? कुठं आली तू?
शेत. मला बोलायला नाहीये शेत.
मज्जा येते का? नीट पकड पटपट पी, आपल्याला जायचं घरी.
कोणाच्या? आणि पप्पा
तिकडे गेले. धर पी पटपट, फेकून देऊ आपण.
माझा पीस तो सगळं शेत दाखव,
बा
लोकांचं पण.
लोकांचं पण
पप्पा कुठे चालले ग?
दाखव. खाली गेले तिकडं पप्पा.
पाणी पण ठेवते की इथं.
तोंडावर तुला
मम्मा, कॉक्रोच त्याच्यावर पाणी मार.
जा आता तिकडे.
हे जो मारू दे ना, हे जाऊ चावतं का?
नको.
उडत मम्मा.
साडीला सगळं डाग पडलं बाहेर.
माझे पण.
तुझं दिसत नाही ना.
मांडीवर बस आपाच्या, आपाच्या मांडीवर बस.
त्यानंतर मग शेतातून आल्यानंतर आजी आप्पाला घेऊन आम्ही देवीच्या दर्शनासाठी गेलो. तर ही आहे माझी आजी सासू, तर मी त्यांना आजीच म्हणते. एका देवीचं दर्शन केले, आता दुसऱ्या देवीच्या दर्शनासाठी चाललोय. तर कुलदेवतेला नवरात्रीत जातेत आणि म्हटलं चला आज टाईम पण होता आणि त्यासाठी लवकर सकाळ सकाळी निघाले की प्रवाससुद्धा पटपट होतो, नाही तर उशीर झाला की मग घरी यायला उशीर होतो, खूप रात्र होते. त्यासाठी सकाळी लवकरच निघालेलो. मग इथंसुद्धा दर्शन वगैरे केलं. नंतर मग तिथं देवीसुद्धा बसलेली, तिथंसुद्धा आम्ही छान छान असे फोटो काढले अन्वीचे, माझे, आजीचे. आणि नंतर मग घरी येण्यासाठी निघालो. तर बघा किती छान असं डेकोरेट केलेलं आहे. आणि हे फक्त गावाकडे इथंसुद्धा असतं, पण जास्त इथं बाहेर पडता येत नाही. गावाकडे गेलं की छान वाटतं, मस्त वाटतं. त्या आजी म्हणत होत्या की लाईट बंद कर म्हणजे फोटो छान निघेल, तर फोटोसुद्धा काढले. मग अशी लाईट चालू होती त्यामुळे लाल लाल असं तोंड दिसत होतं. मग दर्शन वगैरे केलं, आजीला घरी सोडलं आणि तिथून मग निघालो आम्ही पुण्याला. तर पुण्याला येतानाच अर्धा तासाचा रस्ता आहे माहेर ते सासर. मग तिथं मग माहेरीसुद्धा थोड्या वेळ गेले, कारण उशीर पण झालता, कारण ह्यांना काम होतं. तरीसुद्धा म्हटलं थोड्या वेळ चला, कारण मम्मी नवीन घरात राहायला गेलते. कारण आणि मलासुद्धा असं झालं की मी कधी जाईल, कसं ठेवले काय ठेवले हे बघण्यासाठी. आणि खरंच खूप छान वाटतं एक असं नवीन घर. जुनंसुद्धा घर मी तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल कसं आहे काय आहे. तर मम्मी इथं आमच्यासाठी सरबत बनवत होते, शाबूसुद्धा बनवून ठेवलेला, पण आम्हाला काही एवढी भूक नव्हती आणि फक्त आम्ही 15 मिनटं तिथं थांबलो. आणि मम्मीच फक्त घरी होते, भाऊ आणि पप्पासुद्धा घरी नव्हते. त्यांना फोन लावला पण ते कुठे बाहेर होते, त्यामुळे ते नाही आले. तर जास्त वेळ थांबून पण जमत नव्हतं, त्यामुळे चला म्हटलं मम्मीची तेवढी गाठ घेतली आणि निघालो. तर बघू शकताय किती छान असं मम्मींनी नवीन घरात देवपूजा केलेली आहे आणि खरंच खूप छान घटसुद्धा छान असा उगवून आलता. अन्वीसुद्धा पाहते. तर आमच्या इकडं मम्मीच्यासुद्धा तुळजाभवानीचं ताट आहे आणि सासरीसुद्धा तुळजाभवानीचं ताट आहे, त्यामुळे खूप नियम पाळले जातात आणि तेच नियम मी पुण्यातसुद्धा पाळते. आणि अजून बरंचसं काम घराचं बाकी आहे, प्लंबिंग वगैरे, पण ते घर खूपच हे झालं आणि आता पावसाचे दिवस वगैरे चालू आहे, त्यासाठी लवकर येण्याची इथं राहण्याची घाई केली. तर नंतर मग प्रवास चालू झाला पुण्याकडे निघण्याचा आणि अन्वी खूप रडली, खूप रडली का तर तिची दाढ दुखत होती. तिने तिथं गावाकडे गेलं की तिचं चॉकलेट वगैरे खूप खाणं असतं आणि ते चॉकलेटमुळे तिची खूप दाढ दुखत होते. थोडा वेळ थांबलो, थोडासा नाश्ता केला, अन्वीलासुद्धा थोडंसं खाऊ दिला आणि तिथून पुढे मग परतीचा प्रवास चालू. तर पोचलो आहे आम्ही आता पुण्यात. नाही म्हटलं तर ह्याच टायमिंगला सकाळी इथून ह्याच रोडने गेलतो आणि ह्याच टायमिंगला येतोय सुद्धा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वाजले 6 आणि सकाळी 6 वाजता सुद्धा आम्ही ह्याच ब्रिजवर होतो. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.